नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कृष्णाकाठचा ढोल्या गणपती अर्थात दक्षिण काशी वायदेशी विघ्नहर्ता. सध्या देशभरातून श्री मंगलमूर्तीच्या आगमनानं उत्सवाची धामधूम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. शेकडो अद्भुत गणेश रूपे या उत्सवाच्या माध्यमातून दर्शन देत असतात. असाच एक महागणपती अद्भुत आणि आपल्या अगडबंब अंगरूपानं सर्व दूर परिचित असलेल्या सह्याद्री डोंगर दऱ्यातून खळखळत्या कृष्णाकाठच्या उंच शिखरप्राप्त मंदिरात वायदेशी रक्षण करता ढोल्या उर्फ महागणपती शेकडो वर्षापासून विराजमान आहे. धार्मिक, आध्यात्मिक, साहित्यिक आणि कला संस्कृतीने नटलेल्या सह्याद्री डोंगर कुशीतील वसलेल्या वाई नगरीची ओळख करून देणारे महास्वरूप गणरायाचे दर्शन घेऊन धन्य होणारा प्रत्येक भाविक सुख अनुभवतो. असा पूर्ण पाषाणरूपी गजानन आजही भक्तांच्या नवसाला पावत असतो. पुण्यापासून केवळ 70 किलोमीटर अंतरावर आणि साताऱ्यापासून केवळ 33 किलोमीटर अंतरावर वाई शहर वसलेले आहे. याच मार्गाहून पुढे कोकण प्रवेशद्वार असलेल्या महाबळेश्वर या थंड हवेच्या ठिकाणी जाता येते. कधी संत तर कधी रौद्र अशी वाहणारी कृष्णामाई. जेव्हा कृष्णामाईला महापूर येतो त्याचे रौद्र रूप आणि त्यात गजानन मंगलमूर्तीचं मंदिर पाहणं हा एक अनोखा योगच म्हणावा लागेल. कृष्णामाईच्या काठावर कित्येक शतकोनशतके हा गजानन विराजमान आहे. आपल्या पाषाणातील भव्यतेमुळे पुढे तो ढोल्या गणपती म्हणून लोक ओळखू लागलेत. सुंदर रेखीव पद्धतीने बांधलेला गणेश घाट आणि नदीतट, त्यावरील शेकडो विविध देवदेवतांची मंदिरे तत्कालीन प्राचीन ऐतिहासिक वैभवाची साक्ष देत आजही उभे आहेत. तर काही काळ्या आणि निसर्ग तर काही मंदिरे काळाच्या आणि निसर्ग प्रकोपात अदृश्य झाली आहेत. कित्येक वर्ष कृष्णेचा खळखळता प्रवाह कधी संत तर रौद्र स्वरूपात या महागणपतीचे चरणस्पर्श करीत असतो. जलवैभव, ज्ञानवैभव, ऐतिहासिक वैभव, प्राकृतिक संपदा अशा विविध रंगछटा या मंदिराचे निसर्ग सौंदर्य भौगोलिक वातावरणात खुलून दिसते. यामुळे तर श्री गणेश महागणपती मंदिर सर्वात वेगळे आणि लक्षवेधी ठरते. येथील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावरील अनेक मंदिर शृंखलामधून हे मंदिर त्याचे भले उंच शिखर आणि अनोख्या काळ्या पाषाणातील बैठी अशी महागजानन मूर्ती अद्भुतच ठरते. मंदिराच्या मंडपातील अंतर्गत रचना उन्हाळ्यातही आल्हाददायक वातावरणातील रचना मन प्रसन्न करून जाते. तर मूर्तीचे भव्य रूप पाहिले की आपोआपच मन नतमस्तक होते.
वाईचे ग्रामदैवत असलेले मंदिर हे सरदार रास्ते यांनी 1762मध्ये उभारले असून केवळ एकाच दगडात ही मूर्ती साकारण्यात आली आहे. हे त्याचे भवितव्यात पाहता क्षणी लक्षात येते. सदर मंगलमूर्तीची स्थापना वैशाख शुद्ध 13 शके 1691ला करण्यात आल्याचा इतिहास सांगितला जातो. मूर्तीचा दगड खास विशेष मागवण्यात आलेला होता. एक संद बांधकाम या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. इतकेच नाही तर नवसाला पावणारा महागणपती भाविकांची इच्छा पूर्ती करतो अशी ही दृढ श्रद्धा आहे. यामुळे शेकडो भाविक वाईच्या या ढोल्या गणपतीचं दर्शनही घेण्यात येतात. मंगलमूर्ती मोरया. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, वाई.
गणपती जे देऊळ तुम्हाला दिसतंय ते पेशव्यांचे मामा श्रीमंत गणपतराव भिकाजी रास्ते यांनी 1762 साली हे देऊळ बांधलेले आहे. हे देऊळ बांधण्यासाठी त्यांना 1,60,000 रुपये खर्च झाला. मग ह्या देवळासाठी जो दगड वापरलेला आहे तो कर्नाटकातून आणलेला आहे आणि त्या दगडाला बेसॉल्ट नावाचा दगड म्हणतात. ह्या बेसॉल्ट नावाचा दगडाचं वैशिष्ट्य असं असतं की तो खाणीमध्ये असताना नरम असतो आणि त्याला ऊन वारा पाऊस लागले तो कडक होत जातो आणि तो जेवढा कडक होतो तेवढा तो काय करतो, उष्णता खेचतो आणि थंडावा बाहेर देतो आपल्याला. बाहेर जर का टेम्परेचर तुम्हाला 50 डिग्री असेल तर इथे तुम्हाला 40 डिग्री तुम्हाला असेल, ते 40 डिग्री सेल्सिअस तुम्हाला ते असेल, म्हणजे थंडावा तो निर्माण करतो. आणि ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ही मूर्ती एका दगडामध्ये कोरलेली आहे, हे पूर्ण एका पाषाणामध्ये ही मूर्ती कोरलेली आहे. आणि ह्या दुसरं असं वैशिष्ट्य की ह्या मूर्तीला जो आपला आशीर्वादाचा हस्त आहे तो नाही. आणि तिसरी गोष्ट अशी की त्याचे दोन्ही दात तुटलेले आहेत. ह्याला युद्ध गणेश म्हणतात ह्या गणपतीला. हा उंदरावरती बसलेला आणि तो राक्षसांशी युद्ध करायला चाललेला आहे. त्याला राक्षसांशी युद्ध करताना एवढा क्रोध आला की त्याने स्वतःच्या हाताने तो दात तोडला आणि तो राक्षसाचा वध केला आणि तो दात त्याने आपल्या उजव्या हातामध्ये ठेवलेला आहे. म्हणजे मागच्या दोन हातांमध्ये पाशंकुश आहे, ही दोन शस्त्र, आणि तिसऱ्या हातामध्ये हस्त आहे, त्याचा दंत हस्त आहे, हस्तामध्ये त्याने तो दात धरलेला आहे आणि त्या म्हणजे तीन हातांमध्ये शस्त्र आणि डाव्या हातामध्ये मोदक खातोय, असं याचं स्वरूप आहे. साधारण गणपती जेव्हा आपण रूप बघतो आणि देता घेता गणपती असतो, पण ह्याचं तसं नाही. हा आपल्याला आशीर्वाद न देता त्याने शस्त्र म्हणून धरलेलं आहे, म्हणून त्याला युद्ध गणेश म्हणतात.
सरदार रास्त्यांनी स्थापना केलेली आहे 1762 साली. 1762 साली स्थापना केलेली आहे आणि स्थापित मूर्ती आहे, युद्धमूर्ती आहे. आणि तेव्हापासून आत्तापर्यंत अशी वाईमध्ये 7 घाट बांधलेली आहेत त्या काळी त्यांनी 1762मध्ये. त्यामध्ये वरती काशी विश्वेश्वर मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि तिथेच पलीकडं धोमधरणात पेशव्यांना रास्त्यांना हे सापडलेलं शंकराची मूर्ती पिंड, तर त्यांनी तिथं वरती स्थापना केली गणकेश्वर देवस्थानची.